का आज? आज बोलला या छगनरावजी भुजबळांना म्हणला नेपाळमध्ये नेऊन टाका. कोण बोलला? हा जरांगे. आता ह्या जरांगेला उचलून समुद्रात नाही, थांबा, त्या टांझानिया म्हणून आहे, टांझानियामध्ये डोंगराच्या कुशीला तिकडं. <laughs> आता आम्हाला हे बोलावं लागतंय, हे रिॲक्शन आहे. बटोळे मामा, अरे काय किती फॅन फॉलोइंग वाढवून ठेवलाय राव. बैराम तात्या, जबाबदारी तुमची आहे. नवनाथ आबा, आता काय महाराज इथं बसलेत, नाहीतर मी लय काय काय बोलणार होतो. आणि हे बघा, आता जाता जाता सांगतो, आमच्या महाराजांनी एक गड निर्माण केलाय. गेल्या कित्येक वर्षापासून इथं पवित्र असं काम चालतं. पण महाराज, आमची जबाबदारी आहे. एक कोट काय, दोन कोट काय घेऊन बसला, मुख्यमंत्र्यांना घेऊन येऊ आम्ही इथं, बरोबर आहे का? भगवान बाबांच्या भगवान गडावरती माझ्या संत बाळूमामाची पालखी ज्या दिवशी येईल, भगवान गडावरती माझ्या संत सेवालालची ज्यावेळी पालखी येईल, भगवान गडावरती आमच्या नरहरी सोनार, संत सेना, गोरा कुंभार, संत जनाबाई, हे का बोलतोय? संत चोखामेळा, हे का बोलतोय? आम्हाला गावगाड्यातल्या अठरा पगड जाती जातीची युती करायची आहे आणि आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करायचं आहे. माजलेल्या लोकांना घरी बसवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, हो काय बोलताय सर तुम्ही? तुम्ही आमदाराच्या विरुद्ध बोलताय, खासदाराच्या विरुद्ध बोलताय, तू विखे केवढा मोठा. अरे ही माणसं एवढे भेदरट आणि घाबरट आहेत ना, तुम्ही जर एक झालं ना एक, हे मतपेटीला लय घाबरते ती. तुम्ही फक्त एक व्हा, एक. हजार पाचशेला मत विकायचं, हजार पाचशेला मत विकायचं नाही. शपथ तर देणारच आहे, अजून टाइम आहे. आता अजून एक सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचंय. काय बनायचंय? राज्यकर्ती जमात बना, असंच म्हणले का हो? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाचा अधिकार दिला. आता इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या मताचं एकच मूल्य आहे ना, तुम्ही बटन दाबल्यावर एकच मत पडतंय ना. आणि टाटा, बिर्ला, अंबानी, पंडित, सोळंकी, पवार, कोणती काय बजरंग काय बधीर, बधीर सोनवणे, चंदन चोर, अरे तुझी लायकी काय रे? तुझं शिक्षण काय? आणि म्हणतोय त्या लक्ष्मण हाकेला सांगा पहिल्यांदा ग्रामपंचायतीला निवडून येऊ द्या. अरे तू खासदार ऐका, अरे वळवाच्या पावसामध्ये ते न्हावून निघालय, वळवाच्या पावसामध्ये हाय ना आता रणांगण आणि लढाई आणि मैदान.
घेऊ घेऊ, सबका हिसाब बराबर होगा, शान के साथ होगा और जान के साथ होगा. मी तुम्हाला काय बोलतोय? जबाबदारीने बोलतोय. हा महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागिरी नाही. आणि मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, आरेवाडीच्या बिरोबाला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, पोहरादेवीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, भगवान गडावर या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचा आहे, जेजुरीच्या खंडोबाला, माळेगावच्या खंडोबाला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचा आहे, मढीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, सावरगावला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, वणीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, पालीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, चौंडीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, अरणला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, भिवरीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, आदमापूरला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, एकविरा देवीला या. का बोलतोय हे? काय बॅनर लावले तर, काय पोस्टर लावले तर, अरे दहा टक्के मत आहेत त्यांच्याकडे, आमच्याकडे पन्नास साठ टक्के सत्तर टक्के मत आहेत. सांगतो सांगतो हा तुम्हाला सांगू का? त्याने फक्त राजीनामा द्यायचा, राजीनामा. तुझ्यातला दम आहे ना? प्रकाश सोळंके, बजरंग सोनवणे आणि मुरकुल्या, तो फक्त राजीनामा दे अगोदर, आणि मग तुला जरांगेची काय घ्यायची ती घे. आणि ह्याने जर आपलं पंचायत राजमधलं आरक्षण घेतलंय ना, घेऊ द्या यांना पंचायत राजमधलं आरक्षण. आमदार आणि खासदार कुठनं होते ते बघू आपण. बरोबर आहे का चुकीचं आहे? घेऊ की, थांबा की, थांबा की, थांबा जरा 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 खरं काढा, थांबा की. हे बघा, गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना, अठरा पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, आपली जिम्मेदारी आहे, आपली जबाबदारी आहे. आपण जबाबदारीने वागायचं, जबाबदारीने बोलायचं, संविधानाचं तत्व बोलायचं आणि आपल्यामध्ये गड्या फूट तेवढी पडू द्यायची नाही. दाय घेऊ, सगळे घेऊ, आडव्या पट्ट्या. बघा, एक मिनिट एक मिनिट, उभं तास घातलं म्हणजे नांगरट होती का? आठ तास घालावं लागतं का नाही? घातलं जातील, काळजी करू नका. बरोबर आहे का? लावू लावू. बरं का, खूप काही बोललोय. फक्त इथून पुढे महाराष्ट्र एकच बघेल, ओबीसी म्हणजे काय असतं.
भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणजे काय असतं, बहुजन म्हणजे काय असतात, एकच सांगतो, एकच. हे बघा, कोण काय म्हणतील, अरे ह्याच्याकडे काय आहे? काशीरामांकडे काही सुद्धा नव्हतं. उत्तर प्रदेशचा चार वेळा मुख्यमंत्री काशीरामांनी केला. गोपीनाथराव मुंडेंकडे काही सुद्धा नव्हतं. नाथरा गावामधून संसद भवन पर्यंत, दिल्लीपर्यंत कोण पोचला? एक ऊसतोड मजुराचा पोरगा पोहोचला. त्यामुळे मनात आणलं ना तुम्ही आम्ही, कुणाचीही माय व्याली नाही आपल्या समोर यायची. खूप काही बोलू शकतो, खूप काही बोलू. वरुण राजांचं आगमन झालंय आणि चार पाच किलोमीटर तुम्ही चालत आलाय, परत तुम्हाला चार पाच किलोमीटर चालायचंय. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही ओबीसीची वज्रमूठ दिवसेंदिवस होणाऱ्या सभेला वाढत गेली पाहिजे, एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार, जय अहिल्या, जय क्रांती, जय महाराष्ट्र.